नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE 24, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
आदिवासी समाजाने अतिक्रमित केलेल्या सरकारी जमिनी त्यांच्या नावावर करावे, बहुजन समाज पार्टीचे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने. भूमिहीन आदिवासी बांधवांना सरकारी जमिनीचे वाटप करण्याची मागणी. अहमदनगर. आदिवासी समाजाने अतिक्रमित केलेल्या सरकारी जमिनीवर राहते घरे त्यांच्या नावावर करावे, भूमिहीन आदिवासी बांधवांना सरकारी जमिनीचे वाटप करावे व दलित आदिवासी समाजावर होत असलेले अन्याय अत्याचार रोखण्यासाठी कठोर पाऊल उचलण्याच्या मागणीसाठी बहुजन समाज पार्टीच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने करण्यात आली. या मागणीचे निवेदन निवासी उपजिल्हाधिकारी राजेंद्रकुमार पाटील यांना देण्यात आले. यावेळी श्रीगोंदा विधानसभा उपाध्यक्ष कानिफनाथ बर्डे, बहुजन समाज पार्टीचे जिल्हा प्रभारी सुनील ओहोळ, विलास माळी, हौसराव गोरे, दत्तात्रय सोनवणे, अजमल पठाण, बसपाचे जिल्हा उपाध्यक्ष शहानवाज शेख, जिल्हा अध्यक्ष उमाशंकर यादव, शहर अध्यक्ष फिरोज शेख पत्रेवाला, उस्मान शेख, आसिफ रजा, बाळासाहेब काते, फहीम सय्यद, राजिक शेख, इक्राम तांबटकर, सलीम अत्तार आदींसह बसपाचे जिल्हाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. दलित आदिवासी समाज हा देशातील मूळ रहिवासी असलेला समाज असून या समाजातील उपेक्षित कुटुंबे आजही भूमिहीन आहेत. भूमिहीन कुटुंबांना जमीन मोफत वाटप करण्यात यावा. ज्या कुटुंबांनी सरकारी जागेवरती अतिक्रमण करून उपजीविका करत आहेत, अशा कुटुंबांच्या नावावर त्या जमिनी कराव्यात. त्यांच्या नावाचे खाते उतारे बनवावे. राहते घर त्यांच्या नावावर करून ज्या सरकारी जागेत राहतात तेथेच त्यांच्या नावावरती घरकुले करून देण्याचे बसपाच्या वतीने स्पष्ट करण्यात आले आहे. सरकारी जागेत अतिक्रमण केलेल्या दलित आदिवासी समाजाला जमीन विहित करणारे प्रशासनातील अधिकारी त्रास देत असून अशा अधिकाऱ्यांवर कारवाई करावी. दलित आदिवासी समाजातील तरुणांवर अनेक खोटे गुन्हे दाखल असून त्यांना पोलीस प्रशासनाकडून खोट्या व पेंडिंग गुन्ह्यात अडकवण्याच्या घटना घडत असल्याचा आरोप करण्यात आला आहे. स्वातंत्र्यानंतर आजही या उपेक्षित घटकांना स्वातंत्र्याची फळे मिळाली नाहीत. शासनाच्या कल्याणकारी व विविध शासकीय योजना या समाजापर्यंत पोहोचू शकले नाही. सरकारी नियती या समाजाबद्दल वाईट असल्याने हा समाज उपेक्षित राहिला आहे. दलित आदिवासी समाजातील 75% कुटुंबे ही मोलमजुरी करणारी आहे. त्यांच्याकडे कुठलेही उपजीविकेचे साधन नाही. अशा दलित आदिवासी व भटके विमुक्त समाजाला उपजीविकेसाठी सरकारने शासकीय जमिनीचे वाटप करण्याची मागणी बहुजन समाज पार्टीच्या वतीने करण्यात आली आहे. या प्रश्नावर 19 सप्टेंबर रोजी भव्य मोर्चा काढण्याचा इशारा देण्यात आला आहे.
आज या ठिकाणी बहुजन समाज पार्टी श्रीगोंदा विधानसभेच्या वतीनं जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलेलं आहे. जो जिल्ह्यामध्ये जो आदिवासी समाज आहे, जो भूमिहीन दलित समाज आहे, त्याला प्रताडित केलं जात आहे. कारण त्यांनी ज्या ठिकाणी अतिक्रमण करून उपजीविकेला काही साधन नसताना तो त्यावरती उपजीविका करत आहे, त्या ठिकाणी अधिकारी त्यांना जाऊन त्रास देत आहेत. तसंच सरकार अनेक वेळा GR काढतं का आम्ही ह्या तुमच्या जमिनी नावावर करू, परंतु असं काही होताना दिसत नाही. कोणाच्याही जमिनी ह्या नावावरती झालेल्या नाहीयेत आणि त्यांना गावकरी पण त्रास देतात, गावातले पुढारी पण त्रास देतात. तसंच सरकार वेळोवेळी GR काढतं का तुमच्या ज्या राहत्या घराच्या जागा आहेत या जागा आम्ही तुमच्या नावावरती खाते कुतारा करून देऊ, परंतु तसंही होताना दिसत नाही. आणि सरकारने जी योजना आणली होती 2018ला जो GR काढला होता का जो जिथे राहत असेल ती जागा आम्ही त्याच्या नावावर करू आणि तिथे घरकुल देऊ, परंतु तसंही झालेलं नाहीये. संपूर्ण आदिवासी समाज आणि दलित समाज जो भूमिहीन आहे तो घरकुलांपासून देखील वंचित राहिलेला आहे. आणि आमची मागणी अशी आहे का आदरणीय बहीण कुमारी मायावती युपी मध्ये मुख्यमंत्री असताना त्यांनी सरकारी जमिनी भूमिहीनांना मोफत वाटप करण्यात आली, त्याच पद्धतीने या ठिकाणी सुद्धा सरकारने त्यांची जर नियत खराब नसेल आणि जर खरोखर त्यांना काही द्यायचं असेल तर या आदिवासी समाजाला आणि भूमिहीन दलित समाजाला त्यांनी शासकीय जमिनीचं वाटप करावं. कारण आमची घोषणा आहे, जो जमीन सरकारी आहे वो जमीन हमारी आहे. जर सरकार देणार नसेल तर आम्हाला ते घ्यावं लागेल आणि ते नांगरावं लागेल, वैती करावं लागेल. कारण आम्ही या देशाचे मूळ रहिवासी असून जमिनीचा जो वाटा आहे काश्मीर पासून कन्याकुमारी पर्यंत जी प्रचंड संपत्ती आहे, जी जमीन आहे, त्यामध्ये या आदिवासी आणि दलितांचा जो वाटा होता तो वाटा यांना मिळालेला नाहीये. कारण जमिनीचं जे वाटप आहे ते पूर्ण विषम झालेलं आहे आणि हा समाज जंगलामध्ये किंवा हा समाज गुलामगिरीमध्ये अडकलेला असताना यांनी जमिनी पकडलेल्या नाहीयेत आणि यांच्या वाटेची जमीन शिल्लक आहे. जी सरकारी जमीन आहे ती आमच्या वाटेची जमीन शिल्लक राहिलेली आहे. असं समजून सरकार जर देणार नसेल तर आमचा आदिवासी भूमिहीन बांधव असेल, दलित बांधव असेल, आम्ही त्या जमिनी नांगरू अथवा आदरणीय बहीणकुमारी मायावतीच्या धर्तीवरती यांनी सरकारी जमिनीचं वाटप करण्यात यावं. आणि जर ते करणार नसेल तर आम्ही त्या घेणारच आहोत. परंतु या ठिकाणी आदिवासीवरती अन्याय अत्याचार पण होताना दिसतो. पोलीस प्रशासनामध्ये अनेक अधिकारी असे आहेत का पेंडिंग केसेसमध्ये चुकीच्या आदिवासींना गुंतवलं जातं किंवा एखाद्या केसेसमध्ये जर आदिवासीचा तरुण आतमध्ये गेला तर त्याला उरलेल्या केसेसमध्ये कुठलाही विचार न करता, कुठलाही पुरावा न घेत नसताना त्याला अनेक वेगवेगळ्या केसेसमध्ये अडकवलं जातं. त्यामुळे हा समाज अतिशय परेशान असून या देशाचा मूळ रहिवासी असून देखील त्याला जगणं मुश्किल झालेलं आहे. तेव्हा मी सरकारला चेतावणी देतो का दलित आदिवासी समाज यापुढे हे सगळं सहन करणार नाही. जी जमीन शिल्लक आहे ती आमच्या वाट्याची राहिलेली आहे. सरकारने आमचा वाटा आम्हाला दिला पाहिजे, अन्यथा आम्ही तो घेऊ. आणि अन्याय अत्याचार जर थांबवले नाहीत, कारण प्रत्येक ठिकाणी अन्याय अत्याचार होताना सरकार मात्र तोंड बंद करून बसतं आणि मग मात्र आम्हाला हिंदू समजून, आम्ही हिंदू आहोत म्हणून आमच्या दारात येतं आणि मताचा जोगवा मागतो. मात्र हिंदू समाजामधला दलित, आदिवासी, VJN2 जो भटका समाज आहे, जो गावागावामध्ये फिरत होता, मग तो जोशी असेल, डवरी गोसावी असेल, कैकाडी असेल किंवा मग तो गिसाडी असेल, हा जो समाज आहे, हा समाज आज अतिशय उपेक्षित असून त्याला तुम्ही काही दिलेलं नाही. कारण शेतकऱ्यांचं कर्ज माफ झालं, या भूमिहीनांना काय मिळालं? तुम्ही उद्योगधंद्यावाल्यांचं कर्ज माफ केलं, या भूमिहीनांना काय मिळालं? शेतकऱ्यांची वीज बिल माफ केलं, या भूमिहीनांना काय मिळालं? तेव्हा 75 वर्षात यांना काही मिळालेलं नाही. आणि मग आता जर सरकार देणार नसेल आणि जे सरकारी आहे ते आमचं आहे असं समजून आम्ही जमिनीवरती कब्जा करू, त्याची वेळ सरकारने येऊ देऊ नये असं मी या ठिकाणी सरकारला चेतावणी देतो. आणि स्वतःहून त्यांनी यांना जर काही द्यायचं असेल तर जमिनीचं वाटप करावं आणि घराच्या जागा त्यांच्या नावावर कराव्यात, अन्यथा आम्ही 19 तारखेला या ठिकाणी भव्य मोर्चा बहुजन समाज पार्टीच्या वतीने काढणार आहोत.